sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शत्रुसैन्याची आक्रमणे, वेढे, तोफांचा भडीमार आणि परकीयांच्या माऱ्यापुढे अभेद्य राहणारा वेंगुर्ले तालुक्यातील निवती किल्ल्याच्या अस्तित्वाची सध्या धडपड सुरू आहे. तटबंदी, बुरुज, महादरवाजा झुडपांनी पोखरल्याने धोका निर्माण झाला आहे. अलीकडे स्वयंसेवी संस्थांनी परिसरात वाढलेली झाडे झुडपे हटविली असली तरी किल्ल्याला काटेरी झाडांचा वेढा कायम आहे.
प्रशासनाने आणि ते किल्ल्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून तो पुरातन काळातील शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि हा एक असा किल्ला आहे की त्या ठिकाणून तुम्हाला भोगवे दिसते, दुसरं समोरचं लाईट हाऊस दिसतं, इकडे या साईडला तुम्ही खवणे ही साईड दिसते, वेंगुर्लाचे काही भाग दिसतो. त्यामुळे हा शिवाजी महाराजांनी त्या हेतूने हा किल्ला बांधलेला होता की जेणेकरून तिथे बसल्यानंतर चारही बाजूला शत्रूंवर नजर ठेवता येईल आणि त्याची अत्यंत वाईट परिस्थिती त्याची प्रशासनाने तातडीने दखल घेऊन त्या किल्ल्याची डागडुजी करावी व जगभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी ते एक वेगळं असं एक स्थान आहे. किल्ले निवती किल्ला हा पुरातन काळातील किल्ला आहे आणि त्याची प्रशासनाने योग्य प्रकारे डागडुजी करून येणाऱ्या पर्यटकांना त्याचा लाभ द्यावा.
निसर्गाचे वरदान लाभलेल्या भोगवे चौपाटीवर कर्ली खाडीच्या मुखाशी उभारलेले निवती किल्ला सध्या शेवटचे तग धरून उभा असल्याचे दिसून येत आहे. महादरवाजा, तटबंदी कोसळली असून खंदक पूर्णतः बुजलेले आहेत. किल्ल्याच्या मधोमध असणारी इमारत, देवड्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या किल्ल्यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि एप्रिल मे महिन्यात सहली मोठ्या प्रमाणात येतात. पर्यटनदृष्ट्या निवती गाव विकसित झाले असले तरी पर्यटकांना निवती किल्ल्यावर जाताना झाडी झुडपे यातून जावे लागते. या किल्ल्यावर जाण्यासाठी योग्य असा रस्ता नाही, त्यामुळे प्रशासनाने या किल्ल्याची डागडुजी करावी, यामुळे येथील पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल, असे स्थानिक पर्यटन व्यावसायिकांचे म्हणणे आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.